स्टार प्रवाहावरील Tharla Tar Mag ही मालिका म्हणजे प्रेक्षकांची आवडती मालिका. ही मालिका सुरू झाल्यापासूनच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. सध्या या मालिकेमध्ये नवा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय. या मालिकेत अभिनेत्री Jui Gadkari ने सायलीची भूमिका साकारली आहे, तर अभिनेता अमित भानुशाली अर्जुनची भूमिका साकारतोय. पण गेल्या 2 दिवसांपासून मालिकेमधून सायली अचानक गायब झाली आहे. त्यामुळे नेमकी सायली गेली तरी कुठे असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. अनेक प्रेक्षक मालिकेतील सायली बदलणार असल्याचीही शंका व्यक्त करू लागलेत. पण जुई मालिकेमध्ये न दिसण्याचं कारण म्हणजे ती एका गंभीर आजाराने ग्रस्त आहे. याबद्दल तिने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. Tharla Tar Mag मालिकेच्या 3 दिवसांपूर्वीच्या भागामध्ये जुईचा चेहरा काहीसा सुजलेला आपल्याला वाटतो, त्यावरूनच ती आजारी असल्याचं समजत होतं. मात्र आता जुईने स्वतः याबद्दल माहिती दिली आहे. जुईने सोशल मीडियावर स्टोरी शेअर करत ती आजारी असल्याचं सांगितलंय. जुईने स्वतःचा फोटो शेअर करत लिहिलंय की, कृपया कुठेही जाऊन पाणी पिऊ नका, पाणी उकळूनच प्या, त्याचबरोबरीने घरातीलच खाद्यपदार्थ खा, औषधं, शूटला जाणं आणि नेहमी सलाईन हेच सध्या आयुष्यात सुरू आहे. कावीळ झाली आहे, असं जुईने पोस्टमध्ये म्हटलंय. जुईने शेअर केलेल्या या फोटोमध्ये तिचा चेहरा आजारपणाने थकलेला आणि सुजलेला आपल्याला दिसतो. आजारपणामुळेच ती 2 दिवसांपासून मालिकेमध्ये दिसत नाहीये. त्यामुळे आता जुई लवकरात लवकर पूर्णपणे बरी होऊन मालिकेमध्ये परत येण्यासाठी चाहते प्रार्थना करतायत. दरम्यान मालिकेत पुन्हा एकदा अभिनेत्री मोनिका दबडे हिची एंट्री होणार आहे. काही दिवसांपूर्वी मोनिकाने शूटिंगच्या सेटवरचा फोटो शेअर केला होता. त्यामुळे मालिकेत आता पुन्हा एकदा अर्जुनच्या बहिणीला म्हणजेच अस्मिताला आपल्याला लवकरच पाहता येणार आहे. दरम्यान मालिकेत सध्या सायलीला अडकवण्यासाठी प्रिया आणि महिपतचं प्लॅनिंग सुरू आहे. पण त्यांचं हे प्लॅनिंग अर्जुनला कळणार का हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. मालिकेत येणाऱ्या नव्या ट्विस्टसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.